गेल्या अनेक वर्षांपासून किल्ले स्पर्धा तुम्ही घेता. आज बक्षीस समारंभ पार पडलाय. कशा पद्धतीनं ही स्पर्धा पार पडली? किती जणांनी सहभाग घेतला?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीनिमित्त किल्ले स्पर्धे आयोजित करण्यात आली होती. त्या जवळजवळ एक चाळीस एक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अतिशय चांगले किल्ले या लहान मुलांनी बनवलेले होते. नुसतं किल्ल्यांचं आर्किटेक्चरच नाही आहे, तर किल्ल्यांच्या माहितीचे संकलन, त्यानिमित्ताने ह्या मुलांनी इतिहास जाणून घेतला होता आणि किल्ले बनवण्याबरोबरच त्या किल्ल्यांचा इतिहासाचं त्यांनी सादरीकरण केले होते. किल्ल्यांच्या इतिहासाचं सादरीकरण करत असताना अनेक लहान मला मुलांनी काही कोणी पोवाडे म्हणतो, कोणी काही अनेक कोण गीत गातो, असे अनेक मुलांनी या प्रक्रियेमध्ये म्हणजे जेव्हा आम्ही किल्ले प्रत्यक्ष भेट दिली बघायला जायचो तेव्हा त्यांनी याही गोष्टी केल्या आणि त्यांचं सर्व मुलांचं मी मनापासून अभिनंदन या निमित्ताने करतो.
घ्या घ्या घ्या.
अतिशय उत्कृष्ट असा अ, कार्यक्रम आपल्या श्रीधर दादांकडून अ, राबवण्यात आला. दरवर्षी राबवतात आणि मी सर्वांना म्हणजे एक अ, सांगू इच्छितो आहे की असे कार्यक्रम घडणं, ठेवणं, कार्यक्रम उपक्रम राबवणं ही काळाची गरज आहे. कारण प्रत्येक अ, अ, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येक कलाकारामध्ये, प्रत्येक बालकामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती आदर सन्मान हा आहेच, पण तो टिकून कसा राहील, कारण आत्ताच्या पिढीला अ, त्याचं विस्मरण होत आहे आणि ते कळणं खूप गरजेचं आहे, प्रत्येकाला कळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अ, मी श्रीधर दादांचे मनापासून आभार मानतोय की त्यांनी हा उपक्रम अ, राबवला आणि यापुढे सुद्धा तुम्ही राबवावा.
माझं नाव मनीष राठोड आणि या ठिकाणी पाटील सरांकडे आमचं नाव देण्याचा उद्देश, आता पाटील सरांनी जशी स्पर्धा भरवली की किल्ले स्पर्धा, त्याच्यामध्ये खूप मुलांना प्रोत्साहन मिळतं की आपण किल्ले बनवावे आणि किल्ला बनवण्याचं म्हटलं की माहिती पण काढावीच लागते. त्याच्यासाठी मुलं गुगलवरनं का होईना, यूट्यूबवरनं कुठून पण माहिती काढतात आणि किल्ल्याबद्दल त्यांना नॉलेज भेटतं की हां, हा किल्ला कसा बनवायचा, त्या किल्ल्यामध्ये स्पेशल काय आहे, तो किल्ला महाराजांनी किंवा ज्यांनी पण बनवला त्याचा बनवण्याचा उद्देश काय होता, हे सर्व त्या किल्ल्यावरनं पण समजतं, आपल्याला माहिती भेटते आणि ती माहिती असं भेटावी आणि लोकांना प्रोत्साहन यावं की त्यांनी अजून किल्ला बनवावा. त्यासाठी सरांनी हा राबवलेला एक किल्ले स्पर्धा, त्याच्यामध्ये मुलांना अजून की हां काहीतरी बक्षीस भेटतं आहे आणि आपल्याला प्रोत्साहन पण मिळतं की हां आपण काहीतरी बनवतो आहे ज्याला लोकं ओळखतात आणि आपल्याला त्याच्याबद्दल शाबासकी देतात किंवा आपल्याला काहीतरी बक्षीस देतात आणि त्याच्यासाठी मग मुलं अजून अजून जास्त पुढे येतात आणि असे स्पर्धा बनव स्पर्धामध्ये भाग घेतात आणि यासाठी मी सरांचा आभार मानतो. त्यांनी खूप जणांनी ते नाव दिलेलं त्यांनी आणि असं नाही की कोणी वाईट मानलं की नाही आम्हाला काहीच दिलं नाही, त्यांनी सर्वांनाच बक्षिसं दिले. तर म्हणजे कसं मुलं पुढच्या वेळेस अजून जास्त प्रयत्न करतील की अजून छान काहीतरी बनवावं.
आणि माझा किल्ला बनवायचं सांगितलं तर मग माझा किल्ला बनवण्यासाठी माझ्या सोसायटी पण सोसायटीने पण खूप साथ दिला की हां, तुम्हाला जेवढी जागा पाहिजे तुम्ही तेवढी जागा घ्या, तुम्हाला कुठली मदत पाहिजे तुम्ही मदत घ्या. मोठ्या व्यक्तींनी पण त्यांचं मत आम्हाला सांगितलं की तुम्हाला काय काय हवं आहे तुम्ही घ्या, आम्ही तुम्हाला सर्व साथ देतो. असं जर साथ मिळत राहिलं तर सर्व मुलं काय ना काय छान छान बनवत राहतील आणि आपली संस्कृती पण जपत राहतील व इतिहास पण लक्षात रा ठेवला जाईल.